चांदीचा मुकुट चोरणाऱ्यांना अटक, मुद्देमाल केला जप्त. यवतमाळ शहर पोलिसांची कारवाई. एकूण 41,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मोहगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील मूर्तीचे चांदीचे मुकुट व रोख रक्कम चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 41,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सोमवारी यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. गौरव वासुदेव मडकाम वय 24 वर्ष, राहणार तलाव फैल, पवन ज्ञानेश्वर वाढई वय 26 वर्ष, राहणार पिंपळगाव विसावा कॉलनी अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून मुकुट चोरीला गेल्याची घटना 26 ऑगस्ट रोजी घडली होती. या प्रकरणी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या चोरीचा छडा लावण्यासाठी पोलीस पथकाने CCTV कॅमेऱ्याची तपासणी करून पारंपरिक तपास केला. आरोपी निष्पन्न होताच त्याच्या घरावर पाळत ठेवली, मात्र आरोपी मिळून येत नव्हता. सोमवारी आरोपी चांदीचे मुकुट विक्रीसाठी मेन लाईनमध्ये येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. परिसरात गौरव येताच त्याला ताब्यात घेतले. मित्र पवन याच्यासोबत चोरी केल्याची कबुली त्याने दिली आहे. त्यावरून दुसऱ्याही आरोपीला राहत्या घरून अटक करण्यात आली. आरोपींकडून 30,500 रुपये किमतीचा चांदीचा मुकुट, रोख रक्कम 1,200 रुपये, 10,000चा मोबाईल असा एकूण 41,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Dinesh Baisane, ठाणेदार सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात DB पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, प्रदीप नाईकवाडे, रावसाहेब शेंडे, अश्विन पवार, सागर पत्ते, मिलिंद दरेकर, प्रदीप कुरडकर, गौरव ठाकरे, अभिषेक वानखेडे आदींनी केली आहे.